मित्रांनो, एवढं भर पावसात मला आता ढोरं वळायला लागली. इथं गावात आमच्या आमच्या मंडळाची पंगत आहे. पहा, टी शर्ट तुम्हाला दिसत असेल. आणि आता मी इकडे ढोरं वळायलो तर कसं वाटत असेल मला. आमच्या मंडळातली सगळी लेकरं गावात येतं, मला इकडे ढोरं वळायला लागली. काय सांगा तुम्हाला कंडिशन. आज गणपतीची पंगत आहे, एवढ्या वेळ गणपतीकडे होतो मी, आता ढोरं वळायला लागली इथं. शेपा आमचे ढोरं ते तरी बरं, ढोरं तरी हेबाळा, वरून पाणी चालू आहे. काय सांगावं तुम्हाला. ते पहा मित्रांनो, तिकडे ढोरं चरायला मस्त लगे, काही जण बसले तर इकडं म्हशी चरायला जा. मी आपला मस्त ट्रॅक्टरात येऊन बसलो, इथून याच्यावर नजर ठेवायलो. हे पहा आमची ढोरं, इकडं आमच्या म्हसडी येतात. आता अर्धा घंटा वळतो आणि मग टाकतो कोंडून. कुठं चारा गिरा कुठा गिटार पप्पा टाकून गेलेले, काही विषय नाही, टाकून देतो याला कोंडून. काय सांगावं आता, गडी भेटेना आम्हाला. आडी अडचण असली की मला ढोरं वळायला लागली ते गावात. आता तिकडे मस्त आमचं जय भवानी गणेश मंडळाला गणपतीची पंगत आहे आमची. तर त्यानिमित्तानं सगळी अशी गावात चक आमची लेकरं आहेत गावाकडेच, मी एकटा वावरतो. टी शर्ट घातलं होतो गणपतीकडे जरासा गेलो लगेच पप्पा दाखवला. हे टी शर्ट ही आमची जय भवानी गणेश मंडळाचा लोगो पहा. काय सांगावं तुम्हाला आता, पाणी तरी उघडला देवाच्या नावानं, कारण की पंगती. काय सांगू तुम्हाला आता माझी व्यथा. तर विषय असा झालेला आहे की आमची जी मेन गाय होती ती गाय आता सापडून झालेली आहे. माझ्या डोळ्यासमोरून कुठं गायब झाली की गाणू. आता या झाडा झुडपात कुठं लपलेली आहे काही सांगू शकत नाही मी. आणि आता बाकी ढोरं तिकडे आहेत. आता एका गायला धुंडू का काय करू यार, काही समजेना आले. तर बाकीचे ढोरं पलीकडे तिकडे आहेत. ही गाय मला वाटते इकडे या झाडा झुडपात इकडेच कुठंतरी असेल. मोठी दिया मोठी मोठी या दिया दिया मोठी दिया. तर मित्रांनो, इथं बी दिसत नाही आहे गाय कुठे आहे ती. मोठी दियो दियो दे दे. तर मित्रांनो, इथं पण नाही आहे गाय, समोर बघायला लागा कुठं आहे गाय ती, काय मिळायला लागत नाही मित्रांनो. आता म्हशी इकडे आहेत आमच्या. हला हला हॅलो.